वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांवरील आक्षेपार्ह पोस्टमुळे अकोल्यात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहे. अकोल्यातील सिव्हिल लाईन, खदान आणि सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात वंचितकडून तक्रारी दाखल करण्यात आली आहे. सोशल मीडियावर प्रकाश आंबेडकरांची वादग्रस्त तुलना आणि एक्सपोज सिरीज करणारी पोस्ट शेअर करण्यात आली आहे. विदर्भाचं राजकारण आणि देवाभाऊ पेज या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून आंबेडकरांवरील आक्षेपार्ह सिरीज चालवल्या जात असल्याचा आरोप वंचितने केलाय. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याला त्वरित अटक करण्यात यावी या मागणीसाठी विविध पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले गेले. अटक न झाल्यास अन्यथा अकोला जिल्ह्यासह राज्यात त्याचे तीव्र पडसाद उमटल्या जातील, असा इशारा वंचितने यावेळी दिला आहे.
आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा बहुजनांचे हृदय सम्राट ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात जे विदर्भाचं राजकारण आणि देवाभाऊ पेज म्हणून जे फेसबुकवर चालवलं जातं, त्यावरून आक्षेपार्ह पोस्ट साहेबाच्या विरोधात एक्सपोज सिरीज म्हणून चालवण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे या सर्व महाराष्ट्रातल्या नाही तर तमाम भारतातल्या आंबेडकरी अनुयायांच्या श्रद्धेला ठेस पोचलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी ती ठेस पोचलेली आहे. जर यावर कारवाई आणि ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये जर त्यांना गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्यास याला संपूर्ण जबाबदार पोलीस प्रशासन राहील.